आम्ही आरक्षणामध्ये असून सुद्धा आतापर्यंत जवळजवळ ऐंशी वर्ष झाले, भारत देश स्वतंत्र झाला साहेब, पण आम्ही स्वतंत्र झालो नव्हतो. आमच्यावर एवढा अन्याय झालाय की आमची मुलं सध्या आता देशोधडीला लागलेली आहेत. जो टी एस पीला न्याय आहे तो ओ टी एस पीला सुद्धा विस्तारित क्षेत्रातील लोकांना न्याय मिळाला पाहिजे. एकोणीसशे पन्नासच्या अगोदरच्या कोळी नोंदीवरून जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र मिळालं पाहिजे.
नमस्कार. महाराष्ट्रातील आदिवासी कोळी बांधवांच्या अनेक वर्षांपासूनच्या आपल्या दाखल्याला घेऊन अनेक मागण्या राहिलेल्या आहेत. या मागण्यांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून या कोळी समाजाचा संपूर्ण महाराष्ट्रभर लढा चालू आहे. अनेक पातळ्यांवरती हा लढा चालू आहे. गाव पातळीपासून ते राज्याच्या पातळीपर्यंत हा लढा चालू झालेला आहे. परंतु आजपर्यंत या कोळी समाजाला उपेक्षित ठेवण्याचं काम या राज्य शासनाकडून झालेलं आहे आणि त्यामुळं आणखी हा उठाव आता जोमानं सुरू झालेला आहे. आणि या संदर्भामध्ये येत्या दहा डिसेंबर रोजी नागपूर अधिवेशनावर समस्त आदिवासी जे टोकरे कोळी आहेत, महादेव कोळी आहेत, मल्हार कोळी आहेत, या कोळी समाज जे अनुसूचित जमातीचे जे लोक आहेत या सर्वांचा एक संघर्ष समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि या समितीच्या वतीनं नागपूर अधिवेशनावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संपूर्ण संघर्ष समितीचे जे मुख्य आयोजक जे आहेत ते दत्ताभाऊ सुरवसे आज सांगलीमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्याकडून काय आपल्याला अपेक्षित आहे, ते त्यांच्याकडून काय मागण्या सरकारला केल्या जाणार आहेत या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार. कोणकोणत्या मागण्यांसाठी हा लढा सुरू करण्यात आलेला आहे? प्रमुख मागणी तर आहेच दाखल्याची, त्याशिवाय इतर काय असणार?
सगळ्यात अगोदरची मागणी, प्रमुख मागणी तुम्हाला सांगितलं पाहिजे, मला एकदा सांगितलं पाहिजे असं वाटतं की साहेब, ज्याप्रमाणे आपले दोन भाग यांनी केले, टी एस पी आणि ओ टी एस पी, तर टी एस पीमध्ये कोळी नोंदीवरनं सगळ्यांना कोळी माध्यम मल्हार टोकरे ढोरकोळ्यांची सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी आठ दिवसात घरपोच मिळते साहेब. आणि आम्ही विस्तारित क्षेत्रातील कोळी बांधवच आहोत, आमच्या रोटीबेटीचा व्यवहार आहे, एकामेकाबरोबर नातेवाईक आहेत आणि तरीसुद्धा आम्हाला एक सावत्र वागणूक दिली जाते. आणि आम्ही आरक्षणामध्ये असून सुद्धा आतापर्यंत जवळजवळ ऐंशी वर्ष झाले, भारत देश स्वतंत्र झाला साहेब, पण आम्ही स्वतंत्र झालो नव्हतो. आमच्यावर एवढा अन्याय झाला आहे की आमची मुलं सध्या आता देशोधडीला लागलेली आहेत, कुणाला नोकऱ्या नाहीत. त्यामुळे आमची फक्त एकच मागणी आहे की जो टी एस पीला न्याय आहे तो ओ टी एस पीला सुद्धा विस्तारित क्षेत्रातील लोकांना न्याय मिळाला पाहिजे. एकोणीसशे पन्नासच्या अगोदरच्या कोळी नोंदीवरून जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. यासाठी जो आता दहा तारखेला दहा डिसेंबरला आपला हिवाळी अधिवेशनावर मोर्चा आहे त्यासाठीचाच तो मोर्चा आहे की जसा टी एस पीला न्याय आहे तसा ओ टी एस पीमध्ये पण न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही सर्वजण लाखोच्या संख्येनं विधान भवनावर जाणार आहोत.
आदिवासी आमदार जे आहेत, जे आमदार इथं जे विस्तारित भागामध्ये कोळी समाज जो विस्तारला आहे त्यां त्यांचाही अनुदान किंवा शासनाकडून जो मिळणारा निधी आहे तो लाटण्याचं काम त्यांच्याकडून होत आहे.
आदिवासी झालंय काय की आदिवासी क्षेत्रातील जे पाच जिल्हे पहिले आहेत त्या क्षेत्रातीलच आता सध्या आमच्या लोकसंख्येवर नऊ पॉईंट पस्तीस जी आमची लोकसंख्या आहे तर आमचे जवळजवळ एक करोड पाच लाख दहा हजार दोनशे तेरा लोकसंख्या आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आणि त्याच्यावरती आमचे चोवीस आमदार आणि दोन चार खासदार येतात. तर खरं बोलायला झालं तर त्रेचाळीस लाख लोकसंख्या फक्त टी एस पीमध्ये आहे आणि त्रेसष्ट लाख लोक लोकसंख्या आपल्या ओ टी एस पीमध्ये आहे. चौदा आमदार आणि दोन खासदार आमच्या हिश्श्याचे आहेत आणि ते पण त्यांच्याकडेच आहेत आणि पूर्ण आदिवासी मंत्रालय त्यांच्याकडे आहे आत्तापर्यंत. आणि मग जे टी आर टी आय असेल किंवा तिची इतर संस्था असतील त्या सर्व त्यांच्या स्वाधीन आहेत. आणि जो काही येणारा केंद्राचा फंड आहे आणि राज्याचा फंड आहे ते पण तेच वापरत आहेत. त्यामुळे तो तो फंड पण आम्हाला मिळत नाही ना आमच्या हक्काचं आरक्षण पण आम्हाला मिळत नाही. हे सगळं त्यांच्याकडेच आहे आणि तेच खात आहेत आजपर्यंत.
चौदा आमदार आणि दोन खासदार जे आहेत, जे आपलं जे अनुदान येतं आहे किंवा जो निधी येतो ते ते खात आहेत. अशी कोळी समाजाकडून मागणी मध्यंतरीच्या काळामध्ये काही नेत्यांनी केलेली होती की ह्या चौदा आमदार आणि दोन खासदारांचं पदच बरखास्त केलं पाहिजे.
बरोबर आहे. जर ओ टी एस पी क्षेत्रातील त्रेसष्ट लाख लोकांना आदिवासी कोळी महादेव मल्हार टोकरे ढोर कोळ्यांना जर हे बोगस म्हणत असतील तर आमच्या लोकसंख्येवरती आमची लोकसंख्या जोडून जे चौदा आमदार आणि दोन खासदार आता सध्या आलेले आहेत तर त्यांनी ते पण बोगस आहेत. आमचं असं मत आहे, जर तुम्हाला वाटतंय का ना की आम्ही बोगस आहे तर अगोदर तुम्ही राजीनामे द्या, दोन खासदार आणि चौदा आमदार, आणि मग नंतर आम्हाला तुम्ही बोगस समजा. ज्या संख्येवर लोकसंख्येवर तुम्ही निवडून आले त्यांना बोगस म्हणण्यात तुम्हाला अधिकार नाही आहे. तुम्ही आमची संख्या वजा केली तर चौदा आमदार आणि दोन खासदार ऑटोमॅटिक कॅन्सल होतील, हे नक्की आहे.
या जातीच्या दाखल्याबरोबर बोलता बोलता जे कोळी समाजातले जे युवक आहेत, तरुण आहेत, वेगवेगळ्या व्यवसाय करणारे तरुण आहेत, शिवाय जे शिकतायत, तर अशा जे शिक्षणाच्या स संदर्भातही काही समस्या निर्माण होत आहे, त्या संदर्भात काय या निमित्तानं आवाज उठवणार?
शिक्षणाच्या संदर्भात साहेब सगळी जड तर तेच आहे ना, जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र नाही, त्यामुळे शिक्षणात अडचणी येत आहे साहेब. आता मी परवा विश्वकर्मा इंडु इन्स्टिट्यूट पुण्याला गेलो होतो, एका मुलीचं इंजिनिअरिंगचं ॲडमिशन होतं साहेब, आणि इतर जातींना सहा महिन्याची सूट दिलेली आहे व्हॅलिडिटी देण्यासाठी. फक्त आमची कास्ट आहे अनुसूचित जमातीत एस टी की त्याला मुदतच ठेवलेली नाही. तुम्ही ज्या दिवशी ॲडमिशन घेताय त्या दिवशी तुम्ही तुमचं व्हॅलिडिटी द्या म्हणताय. मग हा अन्याय का? आपण सगळेजण महाराष्ट्राचे रहिवासी आहात, आपण भारताचे रहिवासी आहात, संविधान सगळ्यासाठी एक आहे, कायदा सगळ्यांसाठी एक आहे, मग हा दुजाभाव का? मग
आश्रमशाळेसाठी विद्यार्थ्यांना कुठलीही अट न घालता ॲडमिशन मिळावं अशी पण मागणी तुमची राहते.
हो, आमचं आमच्या जे समाज आहे तो दुर्गम भागात राहणार आहे. आता काही लोक शहरात शहरात राहायला आले असतील, काही जणांची परिस्थिती सुधारली असेल कामाच्या बाबतीत वगैरे काय, परंतु मोस्टली ऐंशी टक्के तर समाज आणखीन पण गरीबच आहे. मग त्या लोकांना जर शिक्षण पाहिजे असेल किंवा त्यांची राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था जर पाहिजे असेल तर त्यांचे आईबाप पुरवू शकत नाही, त्यांचे पालक ते पूर्ण करू शकत नाहीत. त्यामुळे जे आपल्या गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने जे आपण आम्हाला दिलेलं आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यामुळे नक्कीच त्यांचा विकास होऊ शकतो.
या मोर्चाच्या माध्यमातून राज्य शासनाला नेमका इशारा तुमचा काय राहणार, निर्वाणीचा इशारा?
निर्वाणीचा त्यांना एकच इशारा आहे की हा आमचं तुम्हाला शेवटचं तुम्हाला बघायचं, आम्ही तुम्हाला ट्रायल आता परवा अकरा तारखेला टी आर टी वरती मोर्चा घेऊन तुम्हाला आम्ही ट्रेलर दाखवला आहे आणि त्याचा पूर्ण पिक्चर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही हिवाळी अधिवेशनात बघा. कमीत कमी पाच ते सहा लाख लोक हिवाळी अधिवेशनात नागपूरमध्ये येणार आणि नागपूर आम्ही पूर्ण बंद करणार, नागपूरचं नाक बंद करणार आणि त्यांना दाखवून देणार की आम्ही त्रेसष्ट लाख नाही, आम्ही ऐंशी लाख आहोत आणि आमच्यावर जो अन्याय होत आहे हा तुमच्याकडून, शासनाकडून, प्रशासनाकडून होत आहे आणि तो अन्याय बंद करण्यासाठी तुम्ही फक्त एकच करा, एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरनं जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र याचं आम्हाला परिपत्रक पारित करा, जी आर द्या, त्यानंतरच आम्ही तिथून उठणार आहेत. म्हणजे मोर्चा प्लस आम्ही उपोषण करणार आहेत आणि उपोषणाची उपोषणकर्त्यांची संख्या कमीत कमी चारशे ते पाचशे असणार आहे आणि ते उपोषण लाक्षणिक नसून ते आमरण उपोषण असणार आहे आणि जोपर्यंत आम्हाला परिपत्रक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही नागपूरमधून हलणार नाही, हा शासनाला इशारा असेल.
नक्कीच केवळ एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरूनच आम्हाला जातीचं प्रमाणपत्र दिलं जावं, नाहीतर हिवाळी अधिवेशनावर काढला जाणारा जो मोर्चा आहे आणि त्यानंतर सुरू होणारं जे उपोषण आहे ते लगातार चालू राहील आणि या नागपूरचं नाक बंद केल्याशिवाय राहणार नाही, अशा तऱ्हेचा इशारा सुरवसे यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.